नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्राद्ध पक्ष म्हणजे महालय श्राद्ध पितृपक्ष सुरू झालेला आहे. आता या पितृपक्षामध्ये महिलांनी काही आवर्जून दररोज 15 दिवसांच्या कालावधीमध्ये महत्त्वाची कामे करायची आहेत. त्याच्याबरोबर जेव्हा तुमच्या घरामध्ये श्राद्ध पक्ष असतं तेव्हा तुम्ही काय करायला पाहिजे, कुठल्या गोष्टी आहेत ज्या आवर्जून करायला पाहिजेत, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि रोज आपण आपल्याला आपल्या घराच्या बाहेर एक दिवा लावायचा आहे आणि त्या संदर्भातली पण माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा. म्हणजे सगळ्यात आधी तर आता पितृपक्ष सुरू झालेला आहे. जेव्हाही तुम्ही हा माझा व्हिडिओ बघाल तेव्हा अगदी श्राद्ध पक्ष सुरू झालेला आहे. अगदी 2-3 दिवसांनी जरी तुम्ही पाहिला तेव्हापासून तुम्ही हे करू शकता. अर्थात जर तुम्हाला मासिक धर्म असेल तर ते 4 दिवस तुम्हाला पाळायचं आहे, नंतर तुम्हाला करायचं आहे. सगळ्यात आधी सकाळी उठल्या उठल्या सूर्याला अर्घ द्यायचा आहे. खरं तर रोज तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं असतं, पण पितृपक्षामध्ये आवर्जून सूर्याला अर्घ्य द्यावं, म्हणजे सूर्याला जल अर्पण करावं. बघा, सूर्याला सुद्धा जल अर्पण करताना काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्याचं पालन करणं महत्त्वाचं आहे. सगळ्यात आधी सकाळी उठल्यावर जेव्हा आपण सूर्याला अर्घ देत असतो तेव्हा तांब्याचा एखादा तांब्या घ्या, त्यामध्ये पाणी घ्यावं, त्यात काळे तीळ टाकावे. सूर्याला अर्घ आपल्याला माहिती आहे पितराच्या सेवेसाठी काळ्या तिळांचा वापर केला जातो, म्हणून सूर्याला जेव्हा तुम्ही अर्घ देत असता तेव्हा त्या पाण्यामध्ये काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहेत आणि जल अर्पण करायचं आहे. ओम भृणी सूर्याय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आता सगळ्यात आधी ह्या पितृपक्षामध्ये जेव्हा तुम्ही सेवा करत असता तेव्हा ती पितरांसाठी करायची असते. पितराकडून काहीतरी मिळावं म्हणून अजिबात नाही. ही फक्त हे एक ग्रॅटिट्यूड आहे, जी कृतज्ञता आहे. आपण त्यांच्या प्रती खूप काही देणं लागतो. खरं तर दररोज पितरांची सेवा करायची असते. आता पितरांची सेवा काय करायची या संदर्भातलं लवकरच व्हिडिओ घेऊन येणार आहोत आपण. किंबहुना आज 15 दिवसांच्या कालावधीमध्ये जर तुम्हाला ते जमलं तर तुम्ही आवर्जून करावं. सगळ्यात ते पितरांना किंवा सूर्याला जल अर्पण करणं, जेव्हा आपण जल अर्पण करत असतो तेव्हा तुमच्याकडे मोकळं पटांगण आहे तर त्याच्या खाली म्हणजे तुम्ही डायरेक्ट जमिनीवर ते पाणी गेलं तरी चालेल, पण ते पाणी ओलांडलं जाणार नाही याची काळजी घ्यावी. मग त्याच्यासाठी काय करावं, जेव्हा सूर्याला जल अर्पण करत असतो तेव्हा खाली एखादं पातेलं ठेवा, एखादं घमेलं ठेवा किंवा बादली ठेवा आणि जेव्हा जेव्हा जल अर्पण करतो ओम घृणी सूर्याय नमः, ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप केल्यानंतर जेव्हा जल त्या पाण्यामध्ये त्या बादलीमध्ये पडतं तर ती बादली उचलायची आणि तुळशीला सोडून कुठल्याही झाडाला ते पाणी तुम्ही घालू शकता. थोडक्यात काय तर ते पाणी आहे ते तुमच्याकडून ओलांडलं जाणार नाही, कारण ते सूर्याला जल अर्पण केलं जातं. मग बऱ्याच वेळा असं होतं की पाणी ओलांडलं जातं आणि त्या पाण्यावर पाय पडला जातो, म्हणून अशा वेळेस ही काळजी घेणं महत्त्वाचं आहे. या पितृपक्षामध्ये भगवान शंकर हे पितरांचे सुद्धा देव आहेत. तुम्हाला जर शक्य झालं तर आवर्जून तुम्ही या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये पितृदोष आहे किंवा नाही आहे 3 पिढ्यांपर्यंत पितृदोष पाळायचा असतो. खरं तर आता ज्याचे सासू सासरे आहेत मग ताईत आम्ही पितरांची सेवा नाही करायची का, असं अजिबात नाही. 3 पिढ्यांपर्यंत एकतर महिलांना आपल्या माहेरचे पण दोष आपल्याला लागलेले असतात, आपल्या माहेरचा पण दोष असतो आपल्याला, म्हणून तुम्हाला जर सासू सासरे जिवंत आहेत तरीसुद्धा तुम्ही सेवा करू शकता. बऱ्याच घरात असे नियम असतात की माझे सासू सासरे जिवंत आहेत मग मी ते सेवा करतील, मला करायची गरज नाही, असं अजिबात नाही. अगदी सांगते की 3 पिढ्यांपर्यंत पितृदोष लागतो आपल्याला. आता ज्यांच्या घरामध्ये सासू सासरे जिवंत आहेत, आजे सासू सासरे आजे सासू सासरे जिवंत आहेत तरीसुद्धा त्यांचे सासू सासरे जरी गेले असतील तरीही तुम्हाला सेवा करायची आहे. थोडक्यात काय, तुम्हाला दोष असो किंवा नसो, तुमच्या घरातले सगळे 2 पिढ्यांपर्यंत जरी जिवंत असले तरी तुम्हाला ही सेवा करायची आहे. तुम्ही दुसऱ्या गावाला जरी असाल तरीसुद्धा तुम्हाला ही सेवा करायची आहे. बऱ्याच बायका सासूच्या भरोशावर असतात की नाही माझ्या सासूबाई करतात मला करायची गरज नाही, असं नाही आहे. त्या जरी असतील तर त्यांचे दोष कमी होतील ना, आपल्याला आपल्या माहेरचे दोष लागलेले असतात. म्हणून महिलांसाठी स्पेशली आहे की आता जेव्हा तुम्ही भगवान शंकराची उपासना करत असता तेव्हा पितरांचे सुद्धा ते देव आहेत. मग अशा वेळेस काय करायचं तर तुम्हाला इच्छा असेल तर नक्की या 15 दिवसांच्या कालावधीमध्ये एकदा तरी घरामध्ये रुद्राभिषेक करावा, किंबहुना शिवमहिम पठण करावं. नाही शक्य झालं तर शक्यतो दर सोमवारी किंवा 2 सोमवारी येतील तेव्हा तुम्ही करू शकता. तुमची इच्छा असेल, जमलं तर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय मंत्राचा जप देखील करू शकता. भगवान शंकराच्या शिवपिंडीवर जलाभिषेक आवर्जून करावा. मंदिरात जाऊन केला तरी चालेल किंवा घरात केला तरी चालेल. तिसरं, आपल्याला तुळशीची सुद्धा पूजा करायची आहे. होय, तुम्हाला तुळशीला जल अर्पण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. बघा, भगवान विष्णूंची सेवा केल्यावर सुद्धा तुमचा पितृदोष कमी होत असतो. म्हणून तर संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचं आहे. अगदी सुंदर आणि प्रभावी असा ही सेवा आहे. त्याबद्दल तर मी लवकरच माहिती सांगेल.
तर आता तुम्हाला काहीच नाही रोज सकाळ संध्याकाळ शक्य झालं तर तुळशीला दिवा लावावा. सकाळी नाही शक्य होतं संध्याकाळी आवर्जून दीप प्रज्वलन करावं आणि सकाळी तुळशीला जल अर्पण करावं. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी ही सेवा आहे, माझ्या पितरांसाठी आहे. मग या पितृपक्षामध्ये ज्या काही तुम्ही सेवा करणार आहात, पितरांची असो तुमच्या गुरूंची असो, ती फक्त आणि फक्त पितरांसाठी समर्पित आहे. ही सद्भावना असणं महत्त्वाचं आहे. कुठल्या पण योनीमध्ये त्यांचा जन्म झालेला आहे, ही माझी त्यांच्यासाठी सेवा आहे, एक महत्त्वाचं आहे. आता बघा, या श्राद्ध पक्षामध्ये आपल्याला तिथीला प्रत्येकाला आपापल्या तिथी माहिती असते. आता असं म्हणजे बऱ्याच वेळा तुम्हाला तिथी माहिती नसेल तर त्या संदर्भातली माहिती घेईल, कारण द्वितीया तृतीया एकत्र आलेली आहे म्हणून बऱ्याच लोकांना थोडासा भ्रम होतो. तर जेव्हा तुमच्या घरामध्ये श्राद्ध असतं तर त्या श्राद्धाच्या दिवशी काय काही करायची महत्त्वाची कामे तुम्हाला सांगणार आहे. बघा, आपल्या घरात जेव्हा श्राद्ध पक्ष असतं, खरं तर ह्या पितृपक्षामध्ये ना दानाला खूप महत्त्व आहे. पितृ हे तुमच्या कर्मावरनं तुम्हाला फळ देत असतात. पितरांची सेवा करताना तुमचं कर्म, पितृदेव तुमचे कर्म बघत असतात. मी जगाला खूप ओरडून सांगितलं मी खूप चांगली आहे, माझे कर्म चांगले आहेत, पण तो परमेश्वर पाहत असतो की नाही त्याला माहिती असतं आणि आपल्या मनाला माहिती असतं आपले कर्म कसे आहेत. मग या श्राद्ध पक्षात खरं तर मांसाहार कडकडीत वर्ज आहे. बऱ्याच घरात आता गणपती बाप्पा झाले, आम्ही खाण्यासाठी मोकळं. या पितृपक्षामध्ये कुठलं काही खाऊ नये. खरं तर मांसाहार कडकडीत वर्ज आहे. बऱ्याच घरात कंदमुळंसुद्धा खाल्ल्या जात नाहीत. आता प्रत्येक गावात प्रत्येक समाजामध्ये वेगवेगळी पद्धत असते, पण शक्यतो मांसाहार तुम्ही करू नका. बाकी काही गावांमध्ये कंदमुळं खाल्ली नाही जात, काही गावांमध्ये भोपळ्याची भाजी खाल्ली जात नाही, काही भागामध्ये काकडीची भाजी खाल्ली जात नाही. जे तुमच्याकडे पद्धत आहे ती पाळावी. पण आता ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये श्राद्ध पक्ष असतं, ज्या घरात तुमच्या घरामध्ये श्राद्ध आहे त्या दिवशी काय करायचं तर बघा, सकाळी उठून तुम्हाला सूर्याला जल अर्पण करायचं असतं, तर्पण विधी करायचा असतो. त्या संदर्भात पण लवकरच माहिती येईल. तर्पण विधी तुमच्या घरामध्ये झालाच पाहिजे. खरं तर तो रोज केला तर अतिशय उत्तम, पण नाही तर नक्कीच तर्पण विधी तुमच्या घरात श्राद्धाच्या दिवशी तरी झाला पाहिजे. आणि ह्या श्राद्ध पक्षामध्ये ज्या दिवशी तुमच्या घरात तिथी आहे त्या दिवशी कमीत कमी तुमच्या घरात एक व्यक्ती तरी जेवली गेली पाहिजे. आधीच्या काळी असं आणि गावांमध्ये अजूनही आहे, गावाकडे की नाही ज्यांच्या घरामध्ये पितृपक्ष असतं किंवा जेवण असतं, श्राद्ध जेवण असतं, लोक आनंदाने जातात. आजकाल शहरांमध्ये कोणीही येत नाही, खरंच नाही येत. पण अशा वेळेस ना तुमच्या घरामध्ये कोणीतरी जेवावं अशी व्यक्ती तुम्हाला पाहिजे. आणि आता काही घरांमध्ये असे सुद्धा नियम आहेत की समजा एखाद्या व्यक्तीचे वडील गेलेले आहेत तर तो उपवास करून जीव घालतो. तो असा व्यक्ती पाहिजे की त्याचे वडील गेलेले आहेत.
म्हणजे समजते का? आता समजा म्हणजे काही ठिकाणी आपल्याकडे ना असा नियम पण आहे की तुमचे वडील गेलेले आहेत आणि जर तुम्ही उपवास करून जेवला आहे तर त्यांच्याच वयाचा असावा, म्हणजे जीव घालताना मग त्यांचे वडील गेलेले असावेत, असे काही नियम आहेत. आता तुमच्याकडे पाळत असतील किंवा पाळत नाहीत, त्या त्या व्यक्तीला तिथल्या तिथल्या पद्धतीने करावे. बऱ्याच घरात असं पण आहे की आमच्याच समाजाचा व्यक्ती पाहिजे. मला असं वाटतं की तुमच्या समाजातला भेटला तर उत्तम, नाही तर कुठल्याही व्यक्तीला, कुठल्या तरी माणसाला तुम्ही तुमच्या घरामध्ये जेवलाच पाहिजे. तुमच्या घरात उष्ट्रपत्रावळी पडलीच पाहिजे. जो कोणी येणार आहे मग तो श्रीमंत असो वा खूप गरीब आहे असं नाही, माझ्या घरातला गेलेला माझ्या घरी आज जेवायला आलेला आहे, त्या सद्भावनेने तुम्हाला त्यांचं मानपान करायचा असतो. आता मानपान करणं म्हणजे काय? भरपूर त्याला व्यवस्थित खाऊ घालावं. बऱ्याच घरात असं केलं जातं की गरीब आहे मग त्याला वेगळं बसवलं जातं, त्याला वेगळं दिलं जातं, मग लगेच येणारा जो व्यक्ती आहे तो बोलवलं आणि मग असं असतं तर हे चुकीचं आहे. खरं तर तुम्हाला दोष लागणार आहे आणि तुम्ही केलेल्या सेवेचं सुद्धा तुम्हाला फळ मिळणार नाही. जो कोणी असेल गरीब व श्रीमंत, तो माझा दिवंगत गेलेला आहे, तो आल्यावर त्याचे पाय धुणं, त्याचा मानपान करणं, त्याला भरपूर खाऊ घालणं आणि यथाशक्ती त्याला दानधर्म करणं. आता दानधर्माबद्दल पण मी तुम्हाला नंतर सांगते, पण ज्या दिवशी तुमच्या घरात श्राद्ध पक्ष आहे त्या दिवशी आवर्जून एक व्यक्ती जेवलाच गेला पाहिजे. अगदी नाही जेवला तर बघा आपलं कसं असतं, एक फोटोला नैवेद्य असतो ज्याची आपण आघारी करतो. आघारी माहिती आहे का? आघाडी नाही, आघारी तर ती करायची असते. त्याच्याबरोबर एक घास असतो तो कावळ्याला असतो, एक घास असतो तो गाईला असतो आणि या पद्धतीने आपण 3 ताटं करत असतो. 2 चपात्या ठेवायच्या, मग त्याच्यावर परत अर्धी अशी पोळी म्हणजे अर्धी चपाती ठेवायची आणि अशी अडीच चपाती ठेवायची असते. त्याच्यावर भरपूर तुम्ही जे जे केलं आहे ना, भाज्या वगैरे खिरी जे जे केलेलं आहे ना, तर ते वडे बिडे सगळं भरपूर ठेवायचं असतं त्या अडीच चपातीवर. आणि त्या 5 भाज्या वगैरे जे आहे आणि त्याची आघारी दिली जाते. आता काही घरात असं असतं की फोटोज आहे मग ते गाईला दिलं जातं. आता आघारीसाठी ताट वेगळं काढलं जातं. प्रत्येक घरात प्रत्येकाचं काहीतरी आपापलं वेगळं असतं. ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये तो माणूस जेवेल ना, तर त्या दिवशी कुठेतरी गरिबाला दानधर्म करा, त्याला अन्न खाऊ घाला. आता एखाद्या घरामध्ये जर म्हातारा व्यक्ती गेला असेल तर तो धोतर घालत असेल तर त्या दिवशी तुम्ही ते धोतराचं दान करू शकता, तुम्ही काळी छत्री दान करू शकता, तुम्ही काळं ब्लँकेट, आता काळंच पाहिजे असं काही नाही, पण शक्यतो काळं ब्लँकेट, जी मोठी घोंगडी वगैरे असते ना बघा, ती दान करू शकता. तुम्ही चप्पल किंवा स्वेटर, छत्री किंवा एखादी व्यक्ती जर पाय तर ते पायजामा तुम्ही दान करू शकता. तुमच्यात म्हणजे तुमच्या त्या घरातल्यांच्या तिथीला अति केलं ना तर ते अतिशय उत्तम. मग तुम्ही सर्व पित्रीला इतके जण दान करताना मग त्या लोकांना आपली गरज नाही राहत. म्हणून आपल्या आपल्या घरी जेव्हा ती तिथी असते ना तर त्याच दिवशी दान केलेलं चांगलं असतं. नक्कीच ते झाल्यावर कोरडा शिदासुद्धा दान करायचं असतं. जर तुमच्या घरात कोणी मदत करणाऱ्या येणाऱ्या ताई वगैरे असतील तर नक्कीच त्यांना तुम्ही कोरडा शिदा द्यावा. आता शिदा दान करताना त्यांच्या घरातलं किंवा त्या व्यक्तीच्या घरातलं एका टायमाला अन्न शिजेल एवढं दान करावं. कोरडा शिदा, मग त्याच्यामध्ये तुम्ही गव्हाचं पीठ, तांदूळ, डाळ, गूळ किंवा तुमच्याकडे जे काही घरात आहे ना ते तुम्ही दान करू शकता कोरड्या शिद्यामध्ये. आणि हे सुद्धा माझ्या पितरांसाठीच आहे असं म्हणायचं, कारण हे आलेले जे आहे ना ते बघत आहेत की तुम्ही काय करताय. मुळात आघारीची घरात बाहेर द्यायचीच असते. जो दीपदान करायचं असतं ना ते सुद्धा घराच्या बाहेर असतं, कारण पितृ तुमच्या घरात येत नाही, ते तुमच्या उंबऱ्यावर येतात. म्हणजे जो तुमच्या घराचा उंबरठा आहे ना तिथे बसलेले असतात, म्हणून आघारीसुद्धा घराच्या बाहेरच द्यायची असते. आता ते भाड्याचं घर आहे किंवा स्वतःचं आहे ते असं नाही बघत की त्याच भाड्याचं घर आहे आणि त्यांचं स्वतःचं घर आहे, अजिबात ते फक्त बघतात की तुम्ही त्यांच्यासाठी काय करत आहेत. नक्की श्राद्ध पक्षाच्या दिवशी जे काही नित्यकर्म आहेत, जे काही चांगले कर्म आहेत ते तुम्ही करावं पितृपक्षामध्ये. आणि बऱ्याच लोकांचं अशी सवय असते की घरात आपल्या एखादा व्यक्ती असतो, मग श्राद्धाच्या दिवशीसुद्धा त्या व्यक्तीला जो गेलेला आहे ना त्याला नावं ठेवली जातात, त्याला म्हणतात. आता एखाद्या स्त्रीचा जर व्यक्ती म्हणजे पती खूप लवकर गेला किंवा काही ना काही कारणाने त्याने स्वतःला संपवलं असेल तर बऱ्याच बायकांच्या तोंडून असंही निघतात की तो माझं वाटोळं करून गेला, असे शब्द. म्हणजे काही घरात अशा बायकाही असतात किंवा काही माणसंही असतात की त्या माणसाला तुम्ही त्या दिवशी नावं ठेवतात गेला म्हणून, पण याने तुम्हाला फक्त दोष लागणार आहेत, कारण ते बघत असतात आणि कोणालाही मरावं असं वाटत कधीच नसतं. मृत्यू आणि जन्म हे मृत्यूच्या फेऱ्यांमध्ये देवही लुडबुड करत नाही, प्रत्येकाला एक ना एक दिवस जायचं असतं. मग त्याचं जेव्हा ते जे लिहिलेलं आहे ना तेव्हा तो जात असतो. मग ते कधी कधी नैसर्गिक होतं किंबहुना कधी कधी ते स्वतःहून संपून घेतात, अशा ती त्यांची त्यांची बुद्धी असते, त्या गोष्टी आपल्याला करायला लावते. मग या श्राद्ध पक्षात जरी त्यांना नावं ठेवणं, त्यांची निंदा नालस्ती करणं पूर्ण चुकीचं आहे. चांगले कर्म करा, दानधर्म करा, कोणाच्या निंदा नालस्ती करू नका, हे सुद्धा ते बघत असतात. नाहीतर मग मी भरपूर दान केलं आणि मी खूप चांगले कर्म केले आणि मग घरी आल्यावर माझे जर कुणालाही नावं ठेवले, कुणाचीही निंदा नालस्ती केली तर केलेल्या सेवेचं, त्या केलेल्या कर्माचं काहीही फळ तुम्हाला मिळत नाही. असो, आता महत्त्वाचं, या दिवशी म्हणजे अगदी पितृपक्षामध्ये तुमचं जेव्हा घरी श्राद्ध असतं त्या दिवशी काय करायचं आहे तर दररोज पितरांसाठी दीपदान करायचं असतं. जर तुमच्या घरामध्ये घराच्या आसपास एखादं पिंपळाचं वृक्ष असेल तर नक्कीच तिथे दीपदान करावं. आता पाऊस एवढा असणार आहे की ताई जेवढा शक्य असेल ना तर तेवढं तुम्ही करायचं आहे. पिंपळ वृक्षाच्या खाली तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून दीपदान करायचं आहे. रोज केलं तर अतिउत्तम, शक्य नाही झालं तर तुम्ही ज्या दिवशी तुमची श्राद्धाची तिथी आहे त्या दिवशी तुम्ही घराबाहेर ते दीपदान करावं. तुमचं स्वतःचं घर आहे, भाड्याचं घर आहे तरीसुद्धा तुम्ही ते करू शकता. मी माझ्या घरातून बाहेर जेव्हा प्रवेश करते तेव्हा माझी डावी बाजू आणि जेव्हा मी माझ्या घरात प्रवेश करते तेव्हा माझी उजवी बाजू, या पद्धतीने तुम्हाला दररोज दीपदान करायचं आहे. आता जेव्हा तुम्ही पितरांना दीपदान करता तेव्हा कणकेचा दिवा असावा, पण नाही शक्य होत मग रोज रोज कणकेचा दिवा करणं. जेव्हा तुम्ही कणकेचा दिवा करता तेव्हा काय करायचं, त्याच्यात मीठ टाकायचं नाही आहे, चिमूट बरोबर हळद टाकली तरी चालते. आणि हळद टाकली की मग त्याचा दिवा करायचा. एक डिश घ्यायची, त्या डिशमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्याच्यावर तो दिवा ठेवायचा आणि त्या दिव्याची वात दक्षिण दिशेला करायची. आणि तिळाचं तेल असेल तर अतिउत्तम, नसेल तर साधं घरातलं वापरलं तरी चालेल. आणि त्याच्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. नक्कीच तुम्हाला ते करून ओम पितृ देवताय नमः, ओम पितृ देवताय नमः असा 11 वेळेस मंत्र जप करायचा आहे. जेवढा वेळ तो दिवा तेवत राहील तेवढा वेळ तुम्ही तो ठेवावा. आता अर्थात एक दिवस तो दिवा लावला आहे आणि तर तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून दुसऱ्या दिवशी नवीन दिवा घ्यावा का तर चालतंय. पंती घे आणि नसेल तुम्हाला करणं झालं तर पंती घेतली तरीही चालेल. जर शक्य होत असेल तर तुम्ही कणकीचा दिवा करा, नाहीच होत तर मग तुम्ही ती पणती ठेवा. आणि तुम्हाला सांगते, शक्य असेल तर कणकीचाच दिवा ठेवावा, कारण त्याचं खूप पुण्यफळ आहे. 15 दिवसांमध्ये देवाचं थोडंसं कमी केलं तरी चालेल, पण या पितरांसाठी करणं मात्र चुकवू नका. रोज जर कणकेचा दिवा लावला तर खूपच चांगला आहे, कारण तिथे बसलेले पित्र असतात ते नक्कीच दिवाबत्ती झाल्यावर अर्थात संध्याकाळी तुम्ही 7-7:30च्या दरम्यान दीपप्रज्वलन करावं आणि थोडा वेळ दरवाजा उघडा ठेवावा. नंतर तुम्ही बंद केला तरी चालेल. शक्य असेल तर पितृ अष्टकम म्हणू शकता. इतकं सुंदर आहे ना ते पितृ अष्टकम, कारण ती कृतज्ञता आहे, आपल्याला त्या गोष्टीची जाणीव असणंही महत्त्वाचं आहे, म्हणून पितृ अष्टकम आहे. तर शक्य होत असेल तर तुम्हाला ते आपण ऑनलाईन भेटून जाईल आणि ते मराठीत देखील आहे.
त्यामुळे ना ते तुम्हाला मराठीत असल्यामुळे वाचता देखील येईल. आणि जेव्हा आपण रात्र बघा, जेव्हा आघारी चा टाईम असतो ना, ते जेव्हा सूर्य आपल्या डोक्यावर येतो म्हणजेच काय 11, 11:30, 12च्या वेळेस तर्पणविधी तुम्हाला सांगते. तुम्ही सकाळी केला तर किंवा मी तुम्हाला या संदर्भातली माहिती सांगितलीच आहे, पण तुम्ही जेव्हा पितरांना नैवेद्य देता 11:30 11:45च्या वेळेस तर त्या म्हणजे एक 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 दीड दीड वाजू देऊ नका, त्या वेळेतच तुम्ही तो नैवेद्य द्यावा. आणि खूपच तुमचं आवरलं नसेल तर 12च्या वेळेस तर तुम्ही तो नैवेद्य देणं आघारी द्यावी. अगदी 2:30, 3, 2:45 असं नाही करायचं. पण जेव्हा सूर्य आपल्या डोक्यावर येतो ना तेव्हा तो पितरांचा काळ असतो, म्हणजे दुपारी बरोबर 11:45 12 तेव्हाच आपण आघारी वगैरे नैवेद्य अर्पण तुम्हाला ते सगळं करायचं असतं. ठीक आहे. जो काही दीपदान आहे ना तर नक्कीच ते तुम्ही तुमच्या उंबऱ्यावर घराच्या बाहेर आपले पित्र बसलेले असतात ना त्यामुळे ते करायचं आहे. आणि तुम्ही आपलं त्यांना देणं लागतो, कारण आज जे काही उपभोग आपण घेत आहोत अर्थात ते त्यांच्यामुळेच आहे आणि ती कुठेतरी कृतज्ञता असते. आणि जे काही कर्म करणार आहोत आपण ना, जे काही चांगले किंवा माझे पित्र कुठल्या पण योनीमध्ये असू देत त्यांना सद्गती मिळवू देत अशी आपल्याला त्यांना नमस्कार करून प्रार्थना करायची. त्यांचा जो काही प्रवास आहे तो सुखकर होऊ दे आणि त्यांच्यासाठीच आपल्याला ही प्रार्थना करायची आहे. आणि हे ह्या पितृपक्षामध्ये तुम्ही जर ही सेवा केली ना बघा, तर तुम्ही सेवा करून तरी बघा, तुम्हाला जे काही शब्दात सांगता येणार नाही की अगदी त्याचं ते पुण्य आहे ना, तर ते पुण्य 1000 पटीनं जास्त असेल. एक एक मिनिटाचा त्याच्यामध्ये हिशोब केला जातो. किती जरी तुमचं मानसिक शारीरिक कष्ट असू द्या, ते तुमचं पुढच्या वर्षापर्यंत कमी होणार आहे. तुम्ही स्वतः त्याच्याबद्दल कमेंट करून सांगताल की आम्हाला ह्या सेवेचा खूप चांगला अनुभव आलेला आहे. त्यासाठी हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे, पण की नाही हे जी माहिती होती ही मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती, त्यामुळे आणि सर्वांनी ही पितृपक्षा पंधरवड्यामध्ये ही सेवा करावी त्यासाठी केलेला हा व्हिडिओ आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक आणि एक कमेंट करायला विसरू नका. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर रोजच्या रोज येत असतात. एक व्हिडिओ बनवायला भरपूर कष्ट लागतं, पण ते कष्ट देखील मला तुमच्यासाठी करण्यामुळं काही वाटत नाही, कारण एक सेवा करण्यापेक्षा सेवेकरी घडवणं याच्यासारखं कोणतंच पुण्य नाही आहे. त्यामुळे ज्यांना हवा आहे व्हिडिओ त्यांच्यासोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तसंच व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच सबस्क्राईब देखील करा. रोजच्या रोज आपल्या चॅनलवरती माहितीपूर्ण सेवेचे व्हिडिओ येत असतात. हे सर्व सेवा दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ सेवा मार्गातील आहे. गौरू माऊलींच्या मार्गदर्शनाखाली आपण ही सेवा सांगतो आहोत, त्यामुळे जास्तीत जास्त सेवा करा, सेवेकरी घडवा. चला नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटणारच आहोत. सर्वांना श्री स्वामी समर्थ.